श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एक्कावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. त्यां तुमच्याकडे त्यांची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने आपल्याला टिळक हा लावून घ्यायचा. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय, त्या अर्पण करून घ्यायचे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यांना आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करायचं. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर हे तुळशीचं पत्र जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. त्याचबरोबर विष्णू चालिसाचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा तरी जप हा करायचा. तर ह्या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला सकाळीच करायच्या. त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आणि एक तुळशीचं पत्र टाकून घ्यायचं आहे. असं हे जल घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला हे जल जे आहे ते पिंपळ वृक्षाला अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला उजव्या हाताने स्पर्श करायचा आणि स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय या झाडांच्या पानामध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजाही करायची आहे. ही पूजा करून झाल्यानंतर आपली इच्छा बोलून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान हे घ्यायचं आहे. आता जर पिंपळाच्या झाडाखाली खडून पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील तरीही चालणार आहे, तर त्याच्यातलं आपल्याला एक पान जे आहे ते उचलून घ्यायचं आहे. तर काही कारणास्तव खाली पडलेली पानं नसतील तर एक आपल्याला पान जे आहे झाडाचं तोडायचं, पण तोडण्याच्या अगोदर आपल्याला झाडाची क्षमा मागायची आहे आणि बोलायचे की कोणत्या उद्देशाकरता किंवा कोणत्या इच्छेकरता तुम्ही हे पान जे आहे ते तोडत आहेत. हे पान घरी आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लिहायची, जर तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहायची, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहायचं आहे, किंवा इतरही तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते आपल्याला ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. त्यानंतर त्या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. त्या प्लेटमध्ये जे आपण पान ठेवलेलं ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा आपल्याला विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हे पान जे आहे पुन्हा त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आता हे पान संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर आपल्याला हे पान जे आहे तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ, नदी असेल, समुद्र असेल, तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान जे आहे आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्णच होतेच होते, पण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. श्री स्वामी समर्थ.